नमस्कार मैत्रिणींनो, Amrutdhara या चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. तर या दिवसात मैत्रिणीची कशाची धांदल सुरू असते तर घटस्थापना जवळ आलेली आहे आणि त्यानिमित्ताने सर्व बायका साफसफाईच्या मागे लागलेल्या असतात. तर आमच्याकडे याला दसरा काढणे असे म्हणतात. मागच्या दोन दिवसात माझ्या बहिणीचा फोन आला, झाला का गं दसरा काढून? माझा झाला बघ. नंतर मी दसरा काढायला सुरुवात केली आहे. मैत्रिणींनो, दसरा काढणे म्हणजे काय? तर दसरा काढणे म्हणजे घटस्थापना जवळ आली की जी घरातील अगदी सर्व साफसफाई केली जाते त्यालाच आमच्या गावाला गावाकडे दसरा काढणे असे बोलतात. तर काही ठिकाणी पद्धत नसेलही, काही ठिकाणी असेलही, म्हणून तुम्हाला सांगितलं. मला घरातली साफसफाई करताना आठवलं म्हणून शेअर करते. तर मैत्रिणींनो, आम्ही लहान होतो त्यावेळेस घटस्थापना जवळ आली की घरातील बायका दसरा काढायच्या. तर दसरा काढायचा म्हणजे अगदी घरा अगदी भांड्यातल्या छोट्यातल्या छोटी वस्तू चमच्यापासून ते मोठ्यातल्या मोठ्या वस्तू, घागरी, टीप वगैरे घरातील जेवढी मोठी मोठी छोटी भांडी असतील ती सगळी अगदी धुवून काढायची. घरातला कोपरा ना कोपरा स्वच्छ करायचा. म्हणजे पूर्वी मातीचे घर असायचे तर ती सगळी घरातील सगळी पूर्ण अडगळ वगैरे काढून स्वच्छ करायचं, सारवण करायचं आणि घर भांडी स्वच्छ करून झाले की कपड्यांकडे ओढायचं, म्हणजे कपडे धुवायला सुरुवात करायची. म्हणजे घरातील जे नवे जुने म्हणजे अगदी फाटलेले कपड्याचं बोचकं असतं ना ते देखील काढून ते कपडे धुवायचे. अगदी छोट्यातली छोटी चिंदीसुद्धा धुवून काढायची. तर सांगायचा मुद्दा असा की ज्यावेळेस आमची आई चुलती कपडे धुवायला जायची म्हणजे गल्लीतल्या बायका, गल्लीतल्या गावातल्या बायका कपडे धुवायला वड्याला, तळ्याला जिथे जिथे पाणी असेल तिथे तिथे चिंध्याचे बोचके घेऊन म्हणजे आतर अंथरूण पांघरायचे, नव्या जुन्या कपड्यांचे बोचके घेऊन जायचे. आमच्या गावात जो ओढा होता त्याला आम्ही आमच्या आई चुलतींबरोबर कपडे धुवायला जायचो. पोरींना कपडे धुवायला मज्जा यायची, कारण कपडे धुताना ओढ्याला खूप बायका पोरी असायच्या. मग गप्पा चर्चा चालायच्या आणि कपडे धुत असताना मस्त पाण्यात भिजायचं, आंघोळ करायची, पोहायचं, मग काय मज्जाच मज्जा यायची. खरं तर पोरींना खूप मज्जा यायची, पण बायकांना पुढचं पडलेलं असतं. अगं पोरींनो आवरा, कपडे सुकत घाला, आपल्याला भरपूर कपडे आहेत, आणखीन घरी जायचं आहे, भुका लागलेत, असं बायका पोरींवर ओरडायच्या. परंतु त्यांना पण बरं वाटायचं. खूप बायका असतात, भिजायचं, पोहायचं, कपडे धुता धुता गप्पा मारायच्या, असं चाललेलं असायचं. नाहीतर पूर्वी बायकांना गप्पा मारायला वेळ म्हणजे ओढ्याला कपडे धुवायला गेलं कीच असायचा. तर असो, मग कपडे सर्व धुवून वगैरे झाले की आम्ही आंघोळ करून त्या अंगावरच्या कपड्यांवरच वाळून जायचो. म्हणजे कपडे सर्व अंगावरच सुकून जायचे. काही काही म्हाताऱ्या बायका चेंज करायच्या. सुकत घातलेले कपडे वाळले की त्याच्या घड्या करायच्या आणि त्याचं बोचकं करायच्या आणि घरी घेऊन जायचो. अशी मज्जा असायची. तुमच्याकडे अशी असायची का म मज्जा? तर कमेंट्स करून नक्की सांगा. तर मैत्रिणींनो, गावाकडच्या ज्या प्रथा, रूढी, परंपरा पाळल्या जातात त्या मी सुद्धा पाळण्याचा प्रयत्न करत असते, कारण त्यामागे काही ना काही शास्त्र असतंच. हेच बघा ना, आत्ता घटस्थापनेला दसरा काढतात म्हणजे वर्षभरातून एखाद एखादा सर्व घराची क्लिनिंग होत असते. तर रोजच तर आपण साफसफाई करतोच, परंतु एखाद्या अगदी माळ्यापासून सर्व भिंतींपासून सर्व कोपरा ना कोपरा या दसऱ्यात स्वच्छ केला जातो. पूर्वी शेतीच्या काम कामांमुळे बायकांना वेळ नसायचा, त्यामुळे ही पद्धत रूढ झाली असावी असं मला तरी वाटतं. तर मैत्रिणींनो, मला दसरा काढायचा म्हणजे खूपच अवघड जातं, परंतु का मी दसरा काढत असते दरवर्षी. अवघड जातं याचं कारण आम्ही राहतो कोकणात आणि कोकणात खूप पाऊस असतो या असतो. परंतु कोकणात पाऊस सुरू झाला की दोन तीन दिवस काय आठ आठ दिवस पण बंद व्हायचं नाव घेत नाही. तर हा व्हिडिओ बघा किती पाऊस पडतोय. असा खूप पाऊस पडायला लागला की माझ्या मनात येतं, असा जर आमच्या गावाकडे पाऊस पडला तर अगदी शेती वाहून जाईल, सगळी वावरं शेत शेतातील माती वाहून जाईल, एवढा कोकणात पाऊस असतो. या पावसातून दसरा काढणे म्हणजे खूप अवघड जातं. धुवायला बरं वाटतं पण सुकत मात्र लवकर नाही. तर मैत्रिणींनो, सांगायचा मुद्दा म्हणजे वेगवेगळ्या भागात सण उत्सव साजरा करण्याची पद्धत ही वेगवेगळी असते. तर कोकणात गणपती उत्सवाच्या अगोदर म्हणजे घरात गणपतीचं आगमन होणार असतं, म्हणून कोकणातील लोक घरातील सर्व साफसफाई करून घेतात. त्यामुळे घटस्थापनेला साफसफाई करण्याची आवश्यकता नसते. कोकणात गणेशोत्सव हा मोठ्या प्रमाणात साजरा कर केला जातो, त्यामुळे त्यावेळेसच त्यांची साफसफाई होत असते. तर मैत्रिणींनो, वेगवेगळ्या भागातली वेगवेगळी पद्धत असते. तर का कळलं ना दसरा काढणा काढणे म्हणजे काय? तर दसरा काढल्यानंतर म्हणजे सर्व घरातील साफसफाई केल्यानंतर घटस्थापनेच्या दिवशी घरात गोमूत्र शिंपडून घट बसवला जातो. चला मैत्रिणींनो, साफसफाई चालू आहे माझी, त्यातूनच आठवलं ते शेअर तुम्हाला केलेलं आहे. तर तुम्हाला तुमचा झाला का दसरा काढून नक्कीच कमेंट्स करून सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.